नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज ना मी तुम्हाला सकाळी करायचा एक अगदी एक मिनटं पण न लागणार असा व्यायाम शिकवणार आहे बरं का. आणि हा तुम्ही व्यायाम तुमच्या लहान मुलांना किंवा घरातल्या सगळ्यांना के करायला सांगितला तरी चालेल. फक्त उठल्या उठल्या तुम्ही ब्रश करायच्या आधी ब्रश करायच्या आधी हे करायचं आहे. हा जिभेचा व्यायाम आहे. ह्याच्यामुळे तुमचं low B P, high B P, sugar, thyroid, बी ट्वेल्वची कमतरता हे असे अनेक आजार तुमचे दूर राहतील आहे. आणि तुमच्या या व्यायामामुळे जे झालेले आजार आहे याच्यामध्ये लक्षणीय सुधारणा होईल. फक्त करणं, सातत्याने करणं गरजेचं आहे. तर आपल्याला देवाने इतकी छान देणगी दिलेली आहे. तुम्ही बघता कितीतरी प्राणी आजारी पडले तर ते जातात का डॉक्टरकडे? नाही. आपल्याला सुद्धा निसर्गाने हे सगळं दिलेलं आहे. आपलं आरोग्य आपण कसं छान ठेवू शकतो ह्याच्यासाठी निसर्गाने, देवाने आपल्याला खूप छान दिलेले आहे. आपलीच यंत्रणा आपल्या शरीरात कशी सुधार सुधारणा करू शकते, तर आपल्या सगळ्यात म्हणजे आपल्या तोंडामध्ये जी लाळ बनते, आपल्या तोंडामध्ये लाळ ग्रंथी असतात आणि ह्या लाळ ग्रंथी इतकी ही पॉवरफुल आहे. ही जी लाळ असते ती खूप पॉवरफुल असते. रात्रभराच्या म्हणजे रात्रभर आपण झोपतो तर लात रात्रभरात जी ही लाळ बनते त्यामध्ये इतके पॉवरफुल घटक असतात. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, सोड सोडियम आहे, फॉस्फेट आहे, ग्लुको ग्लायकोप्रोटीन आहे, असे अनेक अनेक घटक आहेत. आयोडीन आहे की ज्याच्यामुळे तुमच्या शरीरातले बी पी कंट्रोलमध्ये, ज्यांचं ला हाय आहे, लो आहे, हे बी पी कंट्रोलमध्ये राहतं. परत तुमचं जे शुगर आहे या ग्लायकोप्रोटीनमुळे सुद्धा तुमच्या साखरेवर नियंत्रण ठेवल्या जातं. तसंच अजून एक असा इतका महत्त्वाचा घटक आहे घटक आहे की ज्याच्या तुमचं बी ट्वेल्व, आजकाल बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे अनेक आजार निर्माण होत आहेत. अगदी मेंदूचे आजार म्हणा किंवा पचनसंस्थेचे, त्वचेचे बरेच आजार बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे होतात. तर हे बी ट्वेल्वसुद्धा या लाळेतल्या घटकामुळे प्रोटेक्ट केले जातं. तुमच्या शरीराला जे काही आवश्यकता आहे या सगळे सगळे घटक तुमच्या लाळेमध्ये निर्मिती होते. आणि आपली ही जी थायरॉईड ग्ला ग्लँड आहे ह्याच्यामध्ये हायपर आणि हायपो असे थायरॉईडचे प्रकार आहे. तर थायरॉईड ग्रंथीलासुद्धा ह्या ह्या लाळेपासून अतिशय प्रोटेक्शन मिळतं. नाहीतर अतिरिक्त ताण ह्या ला थायरॉईड ग्रंथीवर येतो आणि मग आपल्याला थायरॉईडचे आजार सुरू होतात.
तर अगदी एक मिनटं करण्याचा व्यायाम आहे, फक्त हा ब्रश करण्याच्या आधी करायचा आहे. अगदी तुम्ही उठल्या उठल्या तुम्ही बेडवर केला तरी चालेल आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, काही वेळ लागत नाही. आपण फक्त बहाणे धुपतो की मला पटकन आवरायचं आहे, जायचं आहे. अगदी तुम्ही उठून तुमच्या वॉश बेसिनपर्यंत जाईस तर सुद्धा तुमचा तो व्यायाम होईल. तुमची जी ही जीभ आहे ती पूर्ण इकडे अशी फिरवायची चार वेळा आणि चार वेळा अशी फिरवा, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. ह्यामुळे आपल्या ह्या सगळ्या लाळ ग्रंथी आहेत की नाही, या उत्तेजित होतात आणि अगदी आपल्याला आपल्या शरीराला आवश्यक आहे एवढी लाळेची निर्मिती होते आणि आपल्याला ह्या सगळ्या आजारांपासून दूर आपण राहू शकतो. किती जणांची तक्रार असते, एकतर म्हणजे वयात येणारी जी मुलं असतात तर त्यांची उंची वाढत नाही, तर त्यांनीसुद्धा हा व्यायाम जर केला तर त्यांची उंचीसुद्धा छान वाढ होईल आहे आणि म्हणजे सर्वांगीण विकास होऊ शकतो. अगदी ह्या जिभेच्या ह्याच्यामुळे व्यायामामुळे आपल्याला विस्मरण जे होतं ते विस्मरणसुद्धा होणार नाही. असे हा छोटासा व्यायाम आहे, करा फक्त आणि सातत्याने करा. असं नाही ना, मी परत नेहमी सांगते तुम्हाला की छोट्या छोट्या गोष्टी आणि आपलं आरोग्य जर आपल्याला छान ठेवायचं असेल तर ह्याच्यात सातत्य हे ठेवलंच पाहिजे. कोणीतरी येऊन आपल्याला काहीतरी काळजी करणं हे अगदी म्हणजे तुम्ही शक्यतो आपण कोणावर अवलंबून राहायचं नाही शेवटपर्यंत. आपलं आरोग्य आपल्या हातात ठेवायचं. आपल्या तोंडात इतकी निसर्गाने सुंदर देणगी दिलेली आहे ही लाळेची की त्याला आपण छानपैकी त्याची निर्मिती करून आपण आपल्या समस्यांवर तोडगा काढू शकतो. तर कसं करायचं, तर अगदी सोपं आहे. क्लॉकवाईज करायची, हे पहा मी दाखवते. जीभ हे पाही अशी फिरवायची, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. हां, हे पहा, ही असं तुम्ही चार वेळा असं क्लॉकवाईज, चार वेळा अँटी क्लॉकवाईज असं तुम्ही सकाळी अगदी छानपैकी करा. हां, या बऱ्याचशा आजार आजारांवर तुम्ही मात करू शकाल. आणि मग दिवसातनं कधीही तुम्ही, अजून एक मी तुम्हाला सांगितलं होतं मध्ये पण मी एकदा सांगितलं की तुम्हाला विस्मरण जर होत असेल तर तुम्ही तुमची जीभ लांब बाहेर काढून फिरवायची. सकाळी जर वेळ नसेल तर तुमचं जेव्हा तुम्ही पोट अगदी खूप तुडुंब भरलं नसेल तेव्हा हे हा पण जिभेचा व्यायाम नक्की करा. हे पाही अशी फिरवायची, बाहेर लांब बाहेर काढायची अशी असे तुम्ही अगदी क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज अगदी दहा वेळा असं दहा वेळा असं केलं तर तुमची स्मरणशक्ती शेवटपर्यंत छान राहील आहे. तर आपलं आरोग्य आपल्या हातात ठेवा. एक मिनिटाचा व्यायाम खूप काही अवघड नाही आहे, फक्त स्वतःसाठी वेळ काढणं महत्त्वाचं आहे. मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल आणि तुम्ही उद्यापासून नक्की करणार आहात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.